मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत तालुक्याचे आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या सततच्या प्रयत्नामुळे आणि विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये पावसाळ्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर येथील कृष्णा नदी परिसरात पूरस्थिती निर्माण होते. परिस्थितीमध्ये या पूरस्थितीमध्ये नदीकाठाची गावं पाण्याखाली जातात. अशा स्थितीमध्ये पुराचे वाहून जाणारे पाणी जत, कवठेमहांकाळ, मिरज पूर्व भाग, सांगोला, मंगळवेढा या दुष्काळी तालुक्यासाठी पाणी सोडावे अशी मागणी सतत आमदार विक्रमसिंह सावंत करत असतात. चालू वर्षीच्या पावसाळी अधिवेशनात सुद्धा आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जत तालुक्यामध्ये समाधानकारक पाऊस झाला नसून पाणी दुष्काळी भागात पाणी टंचाई मोठ्या प्रमाणावर जाणवत आहे. यासाठी पुराचे वाहून जाणारे पाणी जत तालुक्यास म्हैसाळ योजनेचे पंप चालू करून सोडावे अशी मागणी विधानसभेमध्ये केली. तसेच या मागणीसाठी विधानसभेच्या पायरीवर आंदोलन केले. याची दखल घेऊन कृष्णा नदीच्या पुराचे पाणी जत तालुक्यासाठी चालू करण्यात आले असून जत तालुक्यासाठी तीन पंप चालू करण्यात आले आहेत. मोठ्या प्रमाणावर पाणी सुरू झालेलं असून आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रयत्नातून पाणी सुरू झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. या पाण्याचा उपयोग शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर होत असून जत तालुक्यातील म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचा लाभ क्षेत्रातील सर्व तलाव, बंधारे, ओले नाडे भरून देण्यात येणार असल्याने शेतकऱ्यांच्या विहिरी, कूपनलिका यांना वाढणारे पाणी या पाण्याचा उपयोग शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये होणार आहे.
त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, सांगली, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पावसाळ्यात पूर परिस्थिती निर्माण होते. ते पाणी म्हैसाळ योजनेच्या चालू करून या दुष्काळी तालुक्यातील आपलाही तो मतदारसंघ येतो, पण जेणेकरून मिरज, कवठे महांकाळ, तासगाव, त्याचबरोबर जत, सांगोला आणि आपला मंगळवेढा तालुका सुद्धा त्यात येतो. पण अध्यक्ष महोदय, जी पूर परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते त्यावेळेस ही म्हैसाळ योजना चालू करून या दुष्काळी भागातील लोक, दुष्काळी भागातील जे काही तलाव असतील, जे काही पाणी साठवण्याची भांडी आहेत ती या ठिकाणी या निमित्तानं भरून द्यावेत.